महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
थाळनेर पोलिसांची गावठी दारू भट्ट्यांवर मोठी कारवाई, 9 जणांवर गुन्हे दाखल. थाळनेर तापी नदीच्या काठावरील झुडपामध्ये लपून गावठी दारू बनवणाऱ्यांना भट्ट्यांवर थाळनेर पोलिसांनी आज पहाटे जोरदार छापा टाकत मोठी कारवाई केली. या कारवाईत एकूण 1,97,800 रुपयांचा मुद्देमाल जागीच नष्ट करण्यात आला असून 9 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. थाळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शत्रुघ्न पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली आहे की मांजरोद, थाळनेर, वाठोडा या गावातील तापी नदीच्या काठावर तसेच अहिल्यापूर, बभळाज गावांमध्ये गावठी दारू निर्मिती आणि विक्री सुरू आहे आणि यावरून त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश देत 3 स्वतंत्र पथकं तयार केलीत. ही पथकं आज 19 जुलै रोजी पहाटे 5:30 पंचनामा करून कारवाईस रवाना झाली. थाळनेर आणि वाठोडा परिसरात 5 ते 6 ठिकाणी सुरू असलेल्या गावठी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. त्यात वापरले जाणारे निळे ड्रम, पत्र्याचा ड्रम, कच्चं रसायन इत्यादी साहित्य नष्ट करण्यात आलं. त्याप्रमाणे मांजरोद, थाळनेर, अहिल्यापूर, बभळाज येथील 7 ठिकाणी छापे टाकून एकूण 1,97,800 रुपयांचा मुद्देमाल जागीच नष्ट करण्यात आला. खालील आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अरुण धोंडी कोळी वय वर्ष 45, सागर दीपक कोळी वय वर्ष 20, मोतीलाल पांडुरंग पाटील 56, महेंद्र भागवत कोळी 27, सर्व राहणार मांजरोद, रूपचंद हरचंद भिल 47, राहणार अहिल्यानगर, गोरख शंभू शिरसाट वय वर्ष 56, राहणार अहिल्यापूर, संग्राम सुधार बनकर वय वर्ष 40, राहणार अहिल्यापूर, राजू प्रताप जाधव वय वर्ष 50, राहणार बभळाज, सुशीलाबाई कैलास शिंदे वय वर्ष 42, राहणार खंडेरावपाडा थाळनेर. सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पोसई दिलीप पवार, असई Pandit Patole, police head constable Shyamsingh Balvi, Sanjay Dhangar, Vijay Thakur, Rajendra Bhil, Bhushan Ramole, Rupesh Gangurde, police constable Umakant Wagh, Kiran Sonawane, Yogesh Pardhi, Ravindra Borse, Ramkrishna Borse, Dhanraj Malche, महिला पोलीस कॉन्स्टेबल ललिता पाटील, चालक पोलीस कॉन्स्टेबल दिलीप मोरे, भाऊसाहेब मायचे यांनी संयुक्त कारवाई केली आहे. ही संपूर्ण मोहीम पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.